नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनलचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो वसमतचा बैल बाजार आहे. तर या बाजाराची मित्रांनो बैलाची काही किंमत आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. आणि या बाजारामध्ये मित्रांनो शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे खूपच चांगले बैल या बाजारामध्ये घेऊन येतात मित्रांनो. तर तालुका वसमत, जिल्हा हिंगोली, वसमत तालुक्याचा हा बाजार आहे मित्रांनो. परभणी ते वसमत हाय रोडच्या हा बाजूला परभणी ते वसमत हाय बाजूला मित्रांनो हा वसमतचा बैल बाजार भरतो मित्रांनो, तालुक्याचा बाजार आहे. तर मित्रांनो चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्त करून जसं शेतकऱ्यापर्यंत पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून व्हिडिओ शेअर करा मित्रांनो. अख्ख्या आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे जास्त करून शेअर करा. आणि मित्रांनो सुरुवातीला तुम्हाला शेतकऱ्याचे बैल दाखवतो, व्यापाऱ्याच्या बैलाची काय दावणीची काय बैलाची किंमत आहे ते सांगण्याचा प्रयत्न करतो. तर पाहू शकता मित्रांनो खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर या 2-3 दिवसामध्ये पाऊस आपल्या वसमत तालुक्यामध्ये पाऊस झालेला नाही, त्यामुळे या ठिकाणी या मैदानावर बैल बाजार भरलेला आहे मित्रांनो. नाहीतर संपूर्ण चिखल राहत होता. रोडच्या कडाला मित्रांनो बाजार भरत होता. मागलच्या या रोडच्या कडाला मित्रांनो बाजार भरला होता. ते तिकडे पिकअप थांबलेत ना, ते त्या ठिकाणी बाजार भरला होता. मधात एक पण बैल नव्हता. तर आता मित्रांनो खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. त्या बैलाची काही किंमत तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे मित्रांनो. पाहू शकता समोर तुम्ही, आजचा खूपच चांगला बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता वसमतचा बाजार आजचा या हप्त्याचा मित्रांनो खूपच चांगला भरलेला आहे. हे मित्रांनो आठवडी बाजार आहे, दर मंगळवारचा हा बाजार भरतो. तर या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याचे खूपच चांगले बैल आलेले आहेत बाजारामध्ये. तर मागच्या महिन्यामध्ये मित्रांनो खूपच पाऊस झाला होता, त्यामुळे या मैदानामध्ये बैल बाजार जास्त भरत नव्हता. रोडच्या कडेनं हा बाजार भरत होता. त्या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमतमध्ये एकच नंबर बैलजोडे आलेला आहे. टॉप क्वालिटीमध्ये मित्रांनो अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. तर काका किंमत काय ठेवली व्हायची?
1.5 लाख.
1.5 लाख रुपये का?
हा, 1.5.
1.5 लाख रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. दाती कसे आहेत काका?
हा, 6 दात.
6-6 दातामध्ये आहेत का? 6-6 दातामध्ये आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. आणि कामाची गॅरंटी संपूर्ण?
हा, पुऱ्या पुऱ्या का आला लावू.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे मित्रांनो. तर पाहू शकता जोड एकच नंबर आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
आहेत ना
हयातनगरचे आहेत मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
पण.
83 90 61 26 59 का? तर मित्रांनो सध्यामध्ये किंमत कमी जास्त होईल ना?
हा.
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला पाहिजे असेल तर हायतनगर मित्रांनो एक गाव आहे, त्या गावचा हा बैलजोडा आहे मित्रांनो. आपला हायतनगरचा बैल पोळा टाकलेला आहे. कोण चॅनल नवीन असेल तर जाऊन तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवत असतो. तर कोण आहेत सांगा, किंमत सांगा पाठीमागून, काय प्रॉब्लेम नाही. तर मित्रांनो पाहू शकता एकच नंबर बैलजोड आलेला आहे. अंगात पण हाईटला पण एकसारखा आहे. किंमत काय म्हणली? 1,80,000 किंमत सांगायला. दाती आलीत का? 6-6 दातामध्ये आहेत. कामाची गॅरंटी?
मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी मिळेल. तर जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तुम्हाला पाठीमागून पुढून दाखवतो. आज का चिखल नाही मित्रांनो, तुम्हाला संपूर्ण बैल मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. आज मित्रांनो हिंगोलीला गेलो त्यामुळे थोडा उशीर झालेला आहे. तर काय म्हणली किंमत? 1,80,000 किंमत सांगायला मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं आहे? बोराळे या गावचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा आता एकदा.
57 77 07 33 94 94.
57 77 07 33 94. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, शेतकऱ्याजोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. तर मित्रांनो एकच बैल आलेला आहे बाजारामध्ये. या ठिकाणी मित्रांनो जास्त गोरे पण या बाजारामध्ये आलेले आहेत. काय सांगली किंमत याची?
65,000.
65,000 किंमत सांगेल. दाती कशी आहे?
जाती 6,000.
दाती 6 दात आहे मित्रांनो. किंमत 65,000 रुपये ठेवलेली आहे आणि कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होईल ना.
गाव कोणतं आहे तुमचं?
सुनेगाव.
सुनेगावचा बैल आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर तुमचा नंबर सांगा तुमचा.
97 63 30 99 64.
हां हां. कामाची गॅरंटी आहे?
कामाची गॅरंटी.
कामाची गॅरंटी आहे. शांत आहे ना?
शांत आहे.
शांत आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता जोड एकच नंबर आलेला आहे. काय सांगली किंमत? हां, 21,000 किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. दाती कसं आहे तो?
ए आमचे घे की.
काय म्हणली किंमत? 2,04,000 का?
दोन दाते चार दाते.
दोन दात चार दातामध्ये आहे. किंमत काय म्हणली? 1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो. हे चार दाती आहे, हे दोन दाती आणि चार दाती आहे मित्रांनो. 1,20,000 किंमत ठेवलेली आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
कासरखेडा. कासरखेडा.
कासरखेडा याचे शेतकरी आहेत मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? कामाची गॅरंटी. तुमचा फोन नंबर सांगा.
77 98 39 12 57.
हां. तर मित्रांनो सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.
ए आपले
पाठीमागून पाहू शकता तुम्ही.
ते की तू.
काय सांगली किंमत याची? 90,000 का? तर मित्रांनो 90,000 किंमत सांगायला. तर दाती कशी आहेत? 6 आहे का? सातेफलचे आहेत मित्रांनो, माझ्याच गावचे आहेत. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? दाती किती म्हणले? 6 दाती आहेत मित्रांनो, 6 दाती आहेत. जोड पाहू शकता, अंगात हाईटला एकसारखा जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा. फोन नंबर सांगा.
97 98.
मित्रांनो सातेफलच्या गावचे आहेत. तर नंबर आहे, मी नंबर मी नंतर एडिटिंग करून टाकतो नंबर. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. त्या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्याची खूपच आज चांगली बाजारामध्ये बैल आलेले आहेत. काका काय सांगली किंमत याची?
याचे का? याचे 90,000 म्हणत आम्ही.
90,000 का? 90,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाती कशी आहेत?
हे आता जुटले जाते आले.
दाती सुटलीत का? कामाची गॅरंटी आहे ना?
कामाची गॅरंटी.
तर गाव कोणतं आहे तुमचं?
करंजी.
करंजी या गावचे आहेत मित्रांनो. पाहू शकता एकच नंबर जोड आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
95 79 98 31 81.
हां. किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल ना.
मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. तर आज मित्रांनो खूपच चांगला चांगला बाजार मित्रांनो भरलेला आहे. तर आज तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याचे बैल मी एकाच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. सुरुवातीला शेतकऱ्याचे बैल दाखवतो आणि व्यापाऱ्याचे पण बैल आलेले आहेत, व्यापाऱ्याचे बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता काळ्या मांड्यामध्ये मित्रांनो आपल्या उस्मानामध्ये बैलजोडा एकच नंबर आलेला आहे. काय सांगली किंमत याची?
1,20,000 का? 1,20,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. दाती कशी आहेत हो? हां, दाती कशी आहेत? दोन दोन आहेत का?
4 4.
चार चार दातामध्ये आहेत मित्रांनो. कामाची गॅरंटी आहे ना?
हो.
गाव कोणतं आहे तुमचं?
टाकळगाव.
तुमचा फोन नंबर सांगा.
98 50 61 68 48.
98 50 61 68 48.
61 68 48. 48.
मित्रांनो, शेतकऱ्याचा जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये गोरे पण खूप मोठ्या प्रमाणात आलेले आहेत. काय सांगली हो किंमत त्याची?
हा.
75 का? 55,000 किंमत सांगायची मित्रांनो. दाती कशी आहे? दाती दाती अवदातामध्ये आहेत का?
दात आलं नाही, पारडे
अवदातामध्ये गोरे आहेत. कामाची गॅरंटी आहे?
नाही, पेटून ठेवली.
पेटून ठेवलेलं आहे फक्त. तर गाव कोणतं आहे तुमचं? गाव कोणतं आहे?
तरोडा बुद्रुक.
फोन नंबर सांगता का?
फोन नंबर 9822 248641.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईल ना.
तर मित्रांनो, कामाची गॅरंटी नाही, फक्त पेटून ठेवलेलं आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. आपल्या चॅनलवर मित्रांनो 30,000 लोक सदस्य झालेले आहेत. तर आजचा याला हिंगोलीला गेलतो, हिंगोलीचा पण तुमचा आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे शेळी बाजाराचा, तुम्ही जाऊन पाहू शकता. 7 वाजता व्हिडिओ येईल. तर मित्रांनो, आज खूपच चांगली आहे मित्रांनो, शेतकऱ्याचे टॉप क्वालिटीचे बैल या बाजारामध्ये आलेले आहेत. तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर काका, काय सांगली किंमत आहे जोडीची?
31.
1,31,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी?
हो, लावून देऊ.
दाती कशी म्हणली?
4 6.
4-6 दातामध्ये आहेत मित्रांनो. हे 4 दाती आहे आणि 6 दाती आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर काका, तुमचं नाव सांगा.
नागनाथ नागठाणे, एरंडेश्वर.
एरंडेश्वरचे आहे का? तुमचा फोन नंबर सांगा.
8975 79 37 26.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल.
तर मित्रांनो, किंमत थोडी कमी जास्त होईल. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर समोर मित्रांनो पाहू शकता आपल्या वसमत बाजारामध्ये मित्रांनो टॉप क्वालिटीचे ह्या हप्त्यामध्ये बैल खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो. पाहू शकता तुम्ही, शेतकऱ्याचे बैल आहेत. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चॅनल कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. आज तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याचे बैल आपले Akash Suryawanshi या यूट्यूब चॅनल पाहायला भेटणार. तर मित्रांनो, जोड एकच नंबर आहे. तर काय सांगली किंमत त्याची?
2.5 लाख.
2.5 लाख रुपये किंमत सांगेल. दाती कशी आहेत मित्रांनो?
4 4.
4-4 दातामध्ये जोड आहे. जोड पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. इकडे हो की भाऊ, इकडे हो की.
कोणच झाले.
एक मिनिट थांबा की. मित्रांनो, 4 दातामध्ये जोड आहे, जोड पण एकच नंबर आहे. तर गाव कोणतं आहे दादा तुमचं?
आवई.
आवईचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
95 79 89 24 59.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल का?
कामाची गॅरंटी आहे.
फुल गॅरंटी.
तर बाबा तुम्ही कुठून आले?
हा, कुडाळा चव्हाण.
कुठून आले म्हणजे तुम्ही?
कुडाळा कुडाळा.
कुठून आले का? तर बैल घेण्यासाठी आले का विक्री करण्यासाठी आले? घेण्यासाठी आले का? जोड पाहू शकता, चांगला आहे की बघा की. 2.5 लाख रुपये किंमत सांगेल तर बोला.
होतील का?
विचार मागाच आहेत, काय म्हणाल ते बघा.
होतील का?
मित्रांनो, या बाजारामध्ये कोणाला बारके अवदातात वस्त्र पाहिजे असेल तर खूप तुम्हाला पाहायला भेटणार आहेत. तर अवदातामध्ये आहेत ना?
हो, आवता.
काय सांगली किंमत याची?
सांगाल 85.
85,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे.
बाय उभं आहे गुरुजी, उभं गुरु.
हा, कामाला पेटवलेलं आहे का?
हा काय काय नाही, फक्त वखरायला लावला.
नाही का? कामाला नाही पेटवलेलं ना? वखरा लावलेला आहे का फक्त? हा, शांतात ना?
हो, मुरुंबा मुरुंबा.
गाव कोणतं आहे तुमचं? मुरुंब्याचे आहेत. किंमत काय म्हणली?
85.
85,000 किंमत सांगा, कमी जास्त होईल ना?
हो.
तुमचा फोन नंबर सांगा.
90 22 13 40 95.
हां, 90 22 13 40. तर मित्रांनो, जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर तुम्हाला असे वस्त्र पाहिजे असेल तर तुम्ही आमच्या वसमत बाजाराला भेट द्या. मंगळवारचा हा आठवडी बाजार असतो. परभणी ते वसमत हाय रोडच्या बाजूला हा बाजार भरतो. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. फक्त वखरा लावलेले आहेत है ना?
हो हो, तुरळक लागलो.
तुरुक लावलेले आहेत, फक्त पेटलेले आहेत मित्रांनो. शांत आहेत. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. मुरुंबा आहे ना?
हो, आखरी 95 आहे.
आखरी 95 आहे मित्रांनो. ना मुरुंबा या गावची आहेत, शेतकऱ्या जोड आहे. काय सांगली किंमत याची? 80,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. अवधातामध्ये आहेत ना? अवधातामध्ये गोरे आहेत मित्रांनो. 80,000 रुपये किंमत सांगायला. तर गाव कोणतं आहे तुमचं? हां, गिरगावचे आहेत मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? दाती कसे आहेत? हां, अवधातामध्ये आहेत मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगता का? Phone number 967357583809. मित्रांनो, हे जोड कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. कामाला लावलेला आहे ना? कामाला लावलेला आहे मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. गिरगावचा जोड आहे. तर मित्रांनो, आज आपल्या बाजारामध्ये बारके अवदातामध्ये वस्त्र खूप आलेले आहेत. तुम्ही समोर पाहू शकता, क्वालिटी एकच नंबर आहे. काय सांगली जोडीची किंमत? 60,000 का? 60,000 किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता. कामाला लावलेली आहे का?
नाही.
कामाला लावलेली नाही मित्रांनो. 60,000 किंमत सांगाल. गाव कोणतं आहे तुमचं?
वडगाव,
रोडगाव का?
वडगाव.
वडगावचे आहेत मित्रांनो.
तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली.
हे आपले किल्ले वडगाव.
नाही, गिरगावच्या बाजूला.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
74 98 07 65 35.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, कमी जास्त.
कामाला कधी कायच लावलं नाही का?
नाही.
तर मित्रांनो, कामाची गॅरंटी नाही. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आज मित्रांनो मागलच्या महिन्यामध्ये मित्रांनो पाऊस जास्त असल्यामुळे या ठिकाणी संपूर्ण चिखल झाला होता. तर आज मित्रांनो या हप्त्यामध्ये पाऊस झाला नाही, त्यामुळे बाजार मित्रांनो खूपच चांगला भरलेला आहे. शेतकऱ्याचे मित्रांनो अवदातामधले वासर खूपच चांगले आले बाजारामध्ये आलेले आहेत. काका, किंमत काय सांगायला धुवायची?
70,000.
70,000 का? तर 70,000 किंमत सांगायला. तर कामाला लावलेली आहेत का? कामाला नाही, कशात लावलेली आहेत का?
नाही नाही.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होय.
अवदातामध्ये आहेत.
हो, अवधात.
अवदातामध्ये वासराचे मित्रांनो 70,000 किंमत सांगायची आहे, कमी जास्त होईल. गाव कोणतं म्हणले तुमचं?
कामठा, गणपूर कामठा.
कामठा, गणपूर का कामठा ना? तर तुमचा फोन नंबर सांगा.
97 64 19 43 57.
97 64 19 43 57. ते तुमचंच आहे का?
नाही नाही.
दुसऱ्याच आहे का? तर मित्रांनो जोड पाहू शकता, एकच नंबर आहे, कामाला लावलेली नाही. हाईटला अंगात पण एकसारखा आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, काकाने दोन जोड एक टॉप क्वालिटी जोड आणलेली आहेत, गोरे आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर या बैलाची काही किंमत आहे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. काका किंमत काय सांगायला याची?
1,10,000 किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. दाती कशी आहे?
4-4.
दाती मित्रांनो 4-4 आहे. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. काका, कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर ह्या जोडीची काय सांगली? 1,05,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. उठवा की त्याला. 1,05,000 रुपये किंमत सांगा मित्रांनो. जोड पाहू शकता, काळ्या कलरमध्ये आहे. हाईटला अंगात पण हा एकसारखा जोड आहे. 1,05,000 रुपये किंमत आहे. दाती कशी आहे हो?
दाताला आदत.
हा दाताला मित्रांनो आदत वासर आहेत. तर कोणाला पाहिजे असेल तर कामाची गॅरंटी आहे ना? तुमचा फोन नंबर सांगा.
93 25 16 63 26.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर आज का जास्त का चिखल नाही बाजारामध्ये, तरी तुम्हाला संपूर्ण मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर पाठीमागून पाहू शकता तुम्ही, सारखे जोड आहेत मित्रांनो. कोणाला पाहिजे असेल नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी काकांनी खरेदी केलेली आहे. तर मी विचारण्याचा प्रयत्न करणार आहे. काय सांगली आहे? केवढे घेतले होई?
1 लाखाला.
1 लाख तुमच्यापासून घेतलं का? खरं घेतलं ना? 1 लाख रुपये घेतलेले आहे मित्रांनो. गाव कोणतं आहे तुमचं? राधोण्याचे आहेत मित्रांनो. सावली आहे का? सावली आहेत मित्रांनो. आपल्या सत्यपूर पाटीपासून 2 किलोमीटर अंतरावर गाव आहे. तर काका 1 लाखाला घेतले ना? तर मित्रांनो यांनी काकांनी मित्रांनो चांगली खरेदी केलेली आहे. 1 लाख रुपयाला जोड घेतलेला आहे. आपल्या काकापासून घेतलेला आहे. काका नंबर सांगा तुमचा पुन्हा.
93 25 16 63 26.
हां, तर मित्रांनो शेतकऱ्यासाठी चांगली काय बैल अवदातामध्ये वासरं तुम्हाला उपलब्ध करून देतात. कामाची संपूर्ण गॅरंटी असते यांच्यापाशी. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी बाजारामध्ये दाती कसे आहे?
दोन दोनच.
दाताला 2-2 आहे मित्रांनो. एकच नंबर जोड आलेला आहे. हाईटला पण अंगात पण एकसारखा जोड आहे. तर तुम्ही क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत याची?
90,000.
90,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कामाची गॅरंटी, गाडी वखरा लावून द्यायची गॅरंटी द्यायची मित्रांनो.
लावून गाडी वखराला.
गाव कोणतं तुमचं?
मुरुंबा.
तुमचा फोन नंबर सांगा.
80 10 29 91 18.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो कोणाला हा जोड पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. दाताला 2-2 दाती आहे. तर मित्रांनो सुरुवातीला प्रत्येक बाजारामध्ये तुम्हाला मी शेतकऱ्याचे बैल प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्या ठिकाणी खूपच चांगली शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत. तुम्ही क्वालिटी पाहू शकता. या मित्रांनो हप्त्यामध्ये जास्त काही पाऊस पडला नाही, त्या ठिकाणी त्या पाऊस नाही पडल्यामुळे बाजार हे चांगला भरलेला आहे. काय सांगली किंमत काका?
1.40 सांगितलं.
1,40,000. दाती कसे आहेत
तर तिला हे 4 हे 6 आहे.
मित्रांनो? अलीकडे तर 4 आहे आणि पलीकडे 6 आहे. हाईटला पण पाहू शकता, अंगात पण एकसारखं जोड आहे. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी जास्त होऊन जाईल.
गाव कोणतं आहे तुमचं?
लहान.
लहान या गावचे आहेत. तर तुमचा फोन नंबर सांगा.
93 70 86 41 30.
हां, कामाची संपूर्ण गॅरंटी, कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. लहान हे आपल्या वसमत तालुक्यामधलं गाव आहे, त्या गावातले शेतकऱ्याचं जोड आहे मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची खूप चांगली बैल आली आहेत. किती किंमत म्हणली हो?
21 म्हणालो.
1,21,000 का?
21,000.
1,21,000 किंमत सांगायला तर कामाची गॅरंटी,
त्यामध्ये नांगराला
कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं आहे तुमचं?
बळेगावचे.
बळेगावचे. तुमचा फोन नंबर सांगा.
9834343181.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हो, होईन होईन, बसले काय.
तर मित्रांनो, सौद्यामध्ये बसल्या किंमत कमी जास्त होईल. सांगायची फक्त 1,20,000 रुपयात, तर कमी जास्त होईल. हे दाताला सहा सहा आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक लाख आहे का? याची काय सांगली किंमत?
त्याचे 55 म्हणून त्याचे.
मित्रांनो, हे एकट्याची 55,000 रुपये किंमत सांगेल. तर दाती कशी आहे? दाताला सहा आहे. कामाची गॅरंटी?
कामाला नांगराला वखराला हाणलेला पण.
नांगऱ्या वकराला आणलेला आहे मित्रांनो. आपलं बळेगावचे आहेत. परभणी ते वसमत रोडवर मित्रांनो गाव आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्या जोड आहे, एक लाख आहे. तुमचा फोन नंबर सांगा पुन्हा एकदा.
983434 3181.
हां, कोणाला पाहिजे असेल तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी दादाने खरेदी केलेली आहे. तर केवढा घेतला जोडी?
1.22.
1,22,000ला घेतला का? कुठून, कोणापासून घेतला? गोविंद गव्हाणी.
हा हा कोण कोण नाही, केशव व्यापारी.
हां, केशव व्यापारी हे आमचे काका वसमतचे सर्वात मोठे व्यापारी आहेत.
मेथेकर हो.
मेतेकर यांनी मित्रांनो जोड घेतलेला आहे. तर तुम्ही काकांनी दिलेला आहे जोड. 1 लाख केवढा घेतला हो?
1.20ला.
1,22,000 मित्रांनो जोड घेतलेला आहे. तर तुमचा फोन नंबर सांगा.
8767 05 1504.
हां, 8767 05 1504. मित्रांनो, हा अशा क्वालिटीमध्ये कोणाला बैल गोरे पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. व्यापारी मित्रांनो केशव नाव काय शिंदे व्यापारी आहेत मित्रांनो, वसमतचे सर्वात मोठे व्यापारी आहेत.
शिंदे.
यांना तुम्ही संपर्क करू शकता. 1,20,000 21,000ला मित्रांनो जोड सुटलेला आहे. हे आमचे व्यापारी आहेत.
चांगला व्हिडिओ आले पाहिजे बा, व्हिडिओ आले पाहिजे.
या ठिकाणी मित्रांनो शेतकऱ्या जोड पाहू शकता तुम्ही. काय सांगली बाबा किंमत याची?
1-5.
1,05,000 रुपये किंमत सांगायला तर जोड पाहू शकता, एकच नंबर आहे. गाव कोणतं आहे बाबा तुमचं?
गोपाळवाडी.
गोपाळवाडी का? तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? हां, सौद्यामध्ये मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. दाती कशी आहेत?
1-4 1-2.
हे 4 आहे आणि 2 आहे ना? 4 2 दातामध्ये आहे मित्रांनो. तर कामाची गॅरंटी बाबा?
काम गाडी वखराला.
गाडी वगैरे लावलेली आहे का? तुमचा फोन नंबर सांगता का?
9604 95 94 95.
हां हां. तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. जोड पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, गाडी वकराला लावलेला आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो पाहू शकता या ठिकाणी शेतकऱ्याचे जोड खूप चांगले आलेले आहेत मित्रांनो. ना 10 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. तर 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण तुम्हाला शेतकरी बैल दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर काका गाव कोणतं आहे तुमचं?
बळेगाव.
बळेगावच्या. किंमत काय सांगली याची?
ते जे सांगा 31 सांगा.
सांगायची 1,31,000 रुपये सांगायची किंमत आहे मित्रांनो. कमी जास्त होईल ना?
हो, होते ना ते 6-6 हजार.
दाती कशी आहेत मित्रांनो? दाताला सहा सहा आहे. हां, कामाची गॅरंटी?
कामाला लावले.
कामाची संपूर्ण गॅरंटी.
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
83 90 37 16 23.
हां हां हां. मित्रांनो नंबर दिलेला आहे. हा बळेगावचे शेतकऱ्याचे मित्रांनो जोड आहे. परभणी ते वसमत रोड हाय रोड आहे, बळेगाव गाव आहे मित्रांनो. त्या गावची शेतकऱ्या जोड आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पण शेतकऱ्या जोड आहे. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर, हाईटला पण अंगात पण एकसारखा आहे. काय सांगली हो किंमत याची?
1,20,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. दाती कशी आहे तो?
एक दोन दात एक.
दोन दात आणि अवदातामध्ये का? एक दात आहे का? तर मित्रांनो, दोन दात आणि एक दात आहे. पाहू शकता, जोड एकच नंबर आहे. कामाची गॅरंटी?
गाडी वखर.
गाडी वगैरे लावलेली आहे का? गाव कोणतं म्हणजे तुमचं?
मथारगाव.
मथारगावचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
9356.
9356.
4671.
4671.
27.
27. मित्रांनो, नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. शेतकऱ्याचा जोड आहे. गाडी वखराची फक्त गॅरंटी दिली आहे कामाची. तर मथारगावचा जोड आहे. कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. एक दातामध्ये, दोन दातामध्ये आहे. मित्रांनो, हे हप्त्यामध्ये खूपच चांगले मित्रांनो, ह्या वसमत बाजारामध्ये, आठवडी बाजारामध्ये शेतकऱ्याचे खूपच चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत. तर क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगितलं जोडीची किंमत हो?
70, 1,70,000.
1,70,000 किंमत सांगायला. दाती कशी आहे? एक लाख एक एक म्हणजे सहा सहा आहे का? सहा सहा दाती आहे. किंमत काय म्हणली? 1,70,000 रुपये किंमत ठेवलेली आहे मित्रांनो. तर कामाची संपूर्ण गॅरंटी आहे ना? कामाची संपूर्ण गॅरंटी मित्रांनो. जोड पाहू शकता, अंगात पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. गाव कोणतं म्हणले तुमचं? कवट्याचे आहेत. तुमचा फोन नंबर सांगा.
82 61.
82 61.
81 74 93.
किंमत थोडी कमी जास्त होईल ना? किंमत थोडी कमी जास्त होईल मित्रांनो. खूप मोठ्या मापाचे बैल आहेत, तुम्ही पाहू शकता, पाठीमागून पाहू शकता. कवठा या गावचे शेतकऱ्या जोड आहे. कामात संपूर्ण गॅरंटी आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो, तरी पण आपला व्हिडिओ झालेला आहे, 11-12 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. आता व्यापाऱ्याचे फक्त बैल राहिलेले आहेत. व्यापाऱ्याचे पण बैल तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न लगेच करणार आहे.